महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकच्या पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ननाशी गावात आज एक अतिशय खळबळजनक प्रकार घडलाय. ननाशी गावाच्या भरवस्तीमध्ये सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक एकाचं मुंडकं छाटण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. धक्कादायक बाब म्हणजे यातील मारेकऱ्यांना छाटलेलं मुंडकं आणि हत्यारासह आरोपी पोलीस स्थानकात हजर झालाय. नववर्षाची सुरुवात खुनी हल्ल्यानं झाल्यानं दिंडोरी तालुक्यासह नाशिक जिल्हा खुनाच्या घटनेनं हादरला आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांचे काही कारणावरून गेले दोन वर्षांपासून वाद धुमसत होता. या वादाच्या कारणावरून वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती. मात्र नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात पुन्हा वाद उफाळून आला. नंतर त्याचे पर्यवसान हाणामारीत होऊन सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचं मुंडकं कुऱ्हाडीनं धडावेगळं केल्यानं परिसरात खळबळ निर्माण झाली. बोके बंधूंनी मयत वाघमारेंचं मुंडकं आणि हत्यार घेऊन सिनेस्टाईल पद्धतीनं ननाशी पोलीस चौकीत घेऊन आले. सोबतच झाल्या प्रकाराचा खुलासाही केला. खुनाच्या घटनेनं ननाशीत तणावाची स्थिती असून पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.